शुभ सकाळ सगळ्यांना. बघा आपण भाजी आणलेली आहे रानातून. हे का हे भाजी कशाची आहे माहिती आहे का? ही भाजी आहे तांदूळजाची. हे का माठाची पण म्हणतात बरं का ह्याला, आणि इकडं चवळीची म्हणतात, इकडं म्हणतात चवळीची. तर आता ही भाजी काढते मी आणि आपल्याला बनवायची मस्त आलू चुळाई. दाखवते तुम्हाला आलू चुळाई. चला कढई ठेवलेली आहे बरं का मी आता. आणि आपल्याला जे चवळ हे का हे तांदूळाची भाजी बनवायची ना, तर ह्या का आलू मस्त कट करून घेतलेले आहेत. ह्या का हा आलू आणि ह्या का ही चवळीची भाजी कापून वगैरे घेतलेली आहे. आपल्याला बनवायची तांदूळच्याची माठाची, ह्याला तांदूळचा माठ पण म्हणतात बरं का. तर आता मी कट करून घेतलेले आहे ह्या का हे. आणि ह्याच्यासाठी मी घेतलेले कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची आणि लसण. मस्त लय मोठा घेतला बरं का हिरवी मिरची. आपल्याला बनवायची चांगली मस्त चरचरीत आणि झणझणीत अशी आलू आणि माठाची भाजी मिक्स. चला मस्त तेल आपलं गरम झालंय, दिसत असेल तुम्हाला कढई फार लाल झाली कढई. तर हे आहे आपलं राईचं सरसोचं तेल. तर मी आता ठीक आहे कांदा टाकते. चला का हिरवी मिरची आणि लसण मस्त गोळाच घेतला हिरवी मिरचीचा मोठा मोठालाच गोळा घेतलाय. चांगलं तिखट बनवायचं आपल्याला. बटाटा आणि माठाची भाजी मिक्स. चला मस्त आपलं हे पण झालेलं आहे छान. आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे टमाटर. मी बनवते या माठाची आणि बटाट्याची भाजी बरं का. कारण ह्या प्रकारची तुम्ही तिकडे बनवली नसेल कवा, तर बघा आता मी कशी बनवते. हा टमाटर टाकलं, आता ह्यात टाकणार आहे मी हळदी आणि नमक. चला आता हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे मी. आता मी घेते हलवून. काय नाही काय नाही ह्यात बरं का, फक्त कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, हळदी आणि नमक, बस एवढंच टाकलं. त्याच्या अलावा काही सुद्धा टाकलेलं नाही आहे. हा आता बनवते मी मस्तपैकी बघा झणझणीत अशी. चला मस्त आपला मसाला तयार झालेला आहे गिरवी. आता मी आहे ना हे टाकून घेणार आहे बरं का, माठाची भाजी आणि बटाटा. तर तिकडं आहे ना आपल्या तिकडं काय म्हणतात ह्याला, माठ पण म्हणतात, तांदूळजाची पण, मग तांदूळजाची ते ना पातळ असतात पत्ते त्याचे पानं, आणि जे हे असते ना माठाचे हे मोठे पत्ते असतात पानं. आणि इकडं काय म्हणतात हरियाणामध्ये ह्याला चुळाई, चुळाईची भाजी म्हणतात इकडं. तर दाखवते बघा तुम्हाला मी मस्त बनवून. चला आता मी घेऊ का टाकून, सगळी सगळी टाकून घेते. तर चला मस्त हो का पाण्यातून काढून आणि सगळी आपण इथं ठेवलेली आहे. आज ही भाजी बघा तुम्ही, आज आज नवीन प्रकारची भाजी बनवते मी काहीतरी, बघा बरं का. हां चला मस्त हलवून घेतलेली बघा, आता खालीवर करून घेतली छानपैकी. हा आता ही आहे ना भाजी एवढी छान लागते उन्हाळ्यात तर आहे ना ही भाजीला म्हणजे आहे ना हे लावत नाहीत कोण, हे मनानेची आलेली असते बरं का रानामध्ये माठाची भाजीला. ह्याचं काय बेणं फिणं काय नसतं तसलं काय म्हणतात ते, हे मनानेच आलेलं असते, म्हणजे नैसर्गिक भाजी म्हणतात त्याला ही आहे ती तांदूळच्या माठाची. हा तर चला आता मी मस्त हलवून घेतलेली. आता तुम्हाला आहे ना हे झाल्याच्या नंतरच एक नंबर भाजी दाखवते बघा, एवढी टेस्टी एवढी टेस्टी की कवर पण खातच बसावं असं वाटतं. तर चला आता मी ठेवते झाकून ह्याला, मी ठेवते झाकून, मी नाही बघत आता वाकून ह्याला. आता बघू आपण झाल्याच्या नंतर. हं चला आता मी घेते पीठ मळून ना मस्तपैकी. हा पीठ आणलेलं आहे आपलं. चला केल्या रोट्या सुरुवात. आज रोहनला तर काय पाठवलं नाही ड्युटीला, हा ऋषीला मात्र जायचं आहे ड्युटीला, त्याच्यामुळं चालला आहे स्वयंपाक, कारण ऋषी नाही करू शकत सुट्टी. मध्ये तो पण आजारी पडला होता, मग तो सुट्टीवर होता. आता रोहनला झाले सर्दी खोकला, त्याच्यामुळं आता रोहन घरी आहे. तर चला हा बघा मस्तपैकी आपला रोट्या झाल्यात, व्हायला लागल्यात आणि अजून करते बघा मी, चालूच आहेत माझ्या रोट्या बनवायच्या. आणि भाजी पण आपली व्हायला लागलेली हा का, हा माठाची आणि आलूची. चला रोट्या आपल्या मस्त ओकेमध्ये झालेल्या आहेत. आता आपण भाजी बघू. भाजी आता व्हायला लागलेली आहे बघा, अजून थोडंसं राहिले पाणी, कारण आहे ना माठाच्या पाणीला आहे ना, माठाच्या भाजीला आहे ना पाणी हो का लय सुटतं. हो का, हो का भाजी मस्त झालेली आहे, चांगले बटाटे पण शिजून निघल्यात. हो का, हो का, हो का, आहे का, कशी वाटते भाजी?
आलू आणि माठाची भाजी बरं का, म्हणजे बटाटा आणि माठ चवळ, इकडं चवळी म्हणतात, आपल्या तिकडं माठ म्हणतात, अजून काय म्हणतात ते तांदूळ ज्याची म्हणतात है ना. तर ह्या का भाजी आपली कशी मस्त आहे. मी एकदा हलवून घेऊ का, सगळी हलवून घेते आता, झालीच आहे आपली. हा, आणि कशी वाटली भाजी, वेगळी पद्धत नवीन पद्धत बघा माझ्या पद्धतीने, हा बटाटा टाकून. तर चला ह्या का मस्त आपल्या रोट्या टोपलभर झालेल्या आहेत छानपैकी, ह्या का. आणि आपली माठाची आणि आलूची भाजी ह्या का बघा, आलू पण मस्त गळाळ शिजल्यात, ह्या छान झाल्यात, दोनच एक जीव झालाय. आणि आहे ना भाजी बनवसाल ना तर त्याच्यात टमाटर, हिरवी मिरची, लसण, कांदा, हळदी, लाल तिखट सगळं टाकायचं. भाज्यांमध्ये तर ह्या टाकलं तरी काय नाही हो का. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण ह्या का करून बघा, माझं म्हणणं हे आहे, करून बघा बघा आणि खाऊन बघा, बनवून खाऊन बघा कशी एक नंबर लागते बघा. का बघा भाजी आहे आहे का नाही एक नंबर खायला. तर बघा तुम्ही कशी, तुम्ही आहे ना लय नाही ना तर माझं ऐकून आहे ना फक्त थोडीशी आहे ना एक बटाटा कापून आणि थोडीशी भाजी हे दोन्ही मिक्स करून त्यात टमाटर, कांदा, हिरवी मिरची, लसण हे सगळं टाकून हळदी, लाल तिखट, नमक टाकून, मी काय लाल तिखट टाकलं नाही कारण आहे ना मी हिरवी मिरची लय टाकलेली आहे. तर तुम्ही अशी करून बघा आणि खाऊन बघा. पाणी टाकायचं नाही बरं का एक थेंबसुद्धा, त्या पाण्यामध्येच होणार. आणि खाऊन बघा, मग तुम्ही म्हणसाल खरंच ताई छान झाली हो का, कशा वाफा सुटल्यात मस्त हो का, दिसते हे का वाफा. या जेवायला. उन्हात आणायच्या आहेत ना अशा अशा भाज्या आहे ना छान वाटतात खायला, लय मस्त वाटतात. आता आहे ना मी तुम्हाला आहे ना उद्या बघू, आज जर त्या झाडाला बघून येणार आहे मी आज, जर का कैऱ्या लागल्या असत्या ना, कैऱ्या लागल्या असत्या ना तर मी तुम्हाला उद्या त्याची भाजी म्हणून दाखवणार आहे. कारण आहे ना मला आहे ना आंबट लय आवडते, त्याची भाजी लय मस्त वाटते, गुळ ते सगळं टाकून तुम्हाला दाखवल मी. जर का मला कैऱ्या सापडल्या तर मी ती भाजी तुम्हाला आहे ना कशाची कैरीची कैरी कैरी का साग जरूर दाखवल तुम्हाला मी. तर चला आजची आपली ही भाजी कशी वाटली ते पण सांगा. आणि सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आपल्या रोट्या पण आहेत.
आणि ह्या अशी रोटीवर ठेवायची अशी आणि खायची. एकच नंबर लागते. अशीच खातो आम्ही. ह्या अशी ठेवून. ताट ताट घेतच नाही तिकडं हरियाणामध्ये. सगळं असं रोटी घ्यायची हातावर, ह्या का अशी हातावर घ्यायची, त्याच्यावर भाजी ठेवायची आणि मस्त खायची. दाखवू का तुम्हाला? हो का अशी, हो का, हो का, हो का, हां, अशी घ्यायची. आणि हे देते ना जवळ आम्ही असं हातावर, म्हणजे इकडं हरियाणामध्ये ना हे कल्चर आहे बरं का. तुम्ही समजू नका का ह्यांच्या घरात ताटं नाहीत का, सगळे आहे. मोठे मोठे बिल्डिंग म्हणजे ना मोठ्या मोठ्या घरांमध्ये जासाल ना तुम्ही कोठीमध्ये, तिथंसुद्धा असंच आहे जेवण. मोठ्या मोठ्या घरच्या बायका, आदमी, माणसं सगळी जवळ त्यांचं असं हातावर रोटी घेऊन आणि जवळ ती रोटी खात नाहीत ना तवर त्यांची भूक जाणार नाही. आम्हाला पण सवय आहे अशीच. जवळ अशा हातावर घेऊन रोटी खात नाही ना मी, तवर माझी आहे ना भूक जातच नाही. हा, मग मी अशा हातावर घेऊन आणि मग खात असते. गरम गरम जसं येईल तसे घास, मोठे मोठे घास घ्यायचे आणि पटापटा खाल्ले ना म्हणजे पोट भरतं आणि छान पण वाटतं. आणि ताटात घेतले ना मग ते खातो. पण हरियाणा कल्चर सांगते तुम्हाला मी. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. हाय, राम राम जी. हां, सांगितलं ना तुम्हाला कसं खायचं? हे का असं, हे का असं, असं घ्यायचं आणि असं खायचं जेवण. हो का ताटात. हे आहे हरियाणा कल्चर. हे हरियाणा कल्चर आहे, ह्यात काही नवीन नाही आहे. कारण ना जिथं मी राहते ना तिथलं कल्चर सांगते मी तुम्हाला की इकडं कसे जेवण जेवतात ते. इकडं आहे ना तुम्ही बघत असाल बघा, हरियाणाचं एखादं नाटक येतं बघा, हरियाणाचे लोक पण येतात. तर तुम्ही कवा पण त्यांचं बघा, कवा त्यांचं चॅनल बघा, त्यांचं जेवण कसं असतं. हे बघा असं असतं. तर त्याच कल्चरमध्ये मी पण आहे, तिथली सून आहे मी. तर मला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळं तुमच्या संग मी शेअर करत असते जे पण असेल ते. आणि ह्याच गोष्टीवर हे का या जेवायला. चला आता मी आहे ना ऋषीला वाढते जेवायला. हे का रोहन झोपलेला आहे, बरं वाटत नाही त्याला. औषध घेऊन आलाय बरं का तो, औषध आणलंय. तर जेवायला उठतोय का नाही हे मला माहीत नाही, पण आता रोहन ऋषी तयार झालेला आहे. बघा ऋषी, ऋषी तयार झालाय. आता ऋषीला वाढते जेवायला मी. हां, पहिले तर एक रोटी खाते मी ही, आणि मग वाढते जेवायला. <laughs> आणि सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी ना ऊन लई आहे. हे का मला पशिने बघा किती आल्यात. स्वयंपाक होता ना गॅस पुढं, गॅस पुढं हो का असंच होतंय. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हं? काळजी घ्या आणि खुश राहा सगळ्यांनी. हं? आणि पाणी प्या, मस्त दबादब पाणी प्या.